आहे. आमचे माऊ बघा काय करतात. आता झोपा झाल्यात. सुभा, ए सुभू, काय आवाज दिल्याला ऐकायला नाही आलं? तिकडंच बघत बस. ओ टप्पू शेठ, राम बसले का? हो टप्पू शेठ, कसं व्हायचं तुमचं दोघांचं? हां, हे रे. या पटापट. सुभा, अरे कुठे गेली? हे सुबड्या, जवळ आली की तिला येऊ द्यायची नाही. हे किती कसं होतंय आजकाल, तिला मारायचं लय ठेपा धरलाय बाबा तू. बघितलं का? भारी बसले जोडी. एक संकटच माना फिरवल्या. टप्पू, कर जा. झोपा झाल्या तर निवांत चाललंय बसून. पळापळी नाही, काय नाही, काय नाही. हे सुबड्या, टिकली कुणी लावली? आर्याने लावली आहे ना? गेली तुझ्याबरोबर मस्ती करणारी आहे का? हैराण करत होती तुला, आहे का? पाऊस पडलाय सकाळी. हम्म.
कसं व्हायचं टप्पू? कसं व्हायचं टप्पू? हो सुबा, हां, काय ग? बाहेर जा जाऊन बर का. हां, आता गडबड करत पळापळी करत बाहेर पळून जाऊन इकडं तिकडं. तुम्हाला माहिती नाही बाबा. हम्म? काय हे घाबरते याला, त्याला धुडकावते ना थोडं, आगावपणा करते म्हणून. पण तेवढंच घाबरते, परत पळते तसंच. हम्म? टप्पुड. काय करते? काय करत नाही. टपुरा ए टपुड. कुटु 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 कुटु. मान बी अशी खाजायला लावतात, सेवा करून घेतात. ते पोट चोळायला लावते असं. बघा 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 बघा, लगेच तंगडीवर करते. पोट चोळायचं आहे, पोट दुखतंय, पोट दुखतंय, पोट दुखतंय तुझं. हो गो. खरं आहे का आता हे? आम्हीच माया करायची आणि तुमच्या लाता खायच्या. आहे का? कशी मारते बघितलं का लात? हं. मरायला मारायला मारायला असं मारा. मस्ती खोरायला. हं.
आहे का, आहे का, आहे का? मग मी येणारच नाही जवळ तुला. मग बसा तसंच आता. आता बसा तसंच. आहे का ते शेपूट? यांचं प्रेम व्यक्त करण्याचे बरेच हे आहेत नमुने त्यांचे. एक बी आलं नाही लाईव्ह मध्ये. एक जणच आलेलो. लाईक करा लाईक. नुसतं कुठं फिरून येते की एवढं साफसफाईच करत बसते उगं. हा ठीक आहे. धरायची शिफ्टी धर, दाबाय शिफ्टीला. चिडतात लय शिफ्टीला हे केल्यावर. धरा. अरे टिकली लावलेली. गेली खायला तिकडं. तुला खायचं नाही का टप्पू? ए टप्पुरा, आलकून पालकून घातले, मस्त बसले. बिस्किट. बाय. चला आता बाय बोला. टप्पू, ए टप्या, बाय. आळशी तो ना, बघत बी नाही. हल्ली खेळता येते ना. सगळ्यांना.